केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अंबड तालुक्यातील घुंगर्डे हादगाव येथे मुसळधार पावसामुळे गावात पाणी शिरल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. गावातील घरात आणि दुकानात पाणी गेल्याने दुकानदारांची सामान बाहेर काढण्यासाठी धांदल उडाली. रात्रभर जागून गल्हाटी नदीकाठी असलेल्या दुकानदारांना किराणा माल व इलेक्ट्रॉनिक वस्तू बाहेर काढण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागली. चेअरमन प्रल्हाद परिहार यांच्या शेतातील वस्तीवर पाणी आल्याने त्यांच्या घरात व जनावरांच्या गोठ्यात पाणी आल्याने रात्रभर जागून जनावरे व संसार उपयोगी वस्तू सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले. सुखापुरी महसूल मंडळात करंजाळा गावात शनिवारी रात्री ढगफुटी झाल्यामुळे सर्वच पिकांचं मोठं नुकसान झालंय. शासनाने तात्काळ पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी सध्या जोर धरत आहे. आमचे प्रतिनिधी बंडू शिंगटेसह ज्ञानेश्वर गुळजकर, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.